मांगवाड्यातून बाहेर पडताना मागे वळून पाहिलं. कुजलेल्या वाशांच्या आधारावर तरलेली ती कुडे, सुरकुतलेली माझी माणसे आणि जमीनदार मालकांनी डांबून ठेवलेल्या त्यांच्या इच्छा आकांक्षा. त्या लहान लहान मुलांच्या गळ्यात असायला हवं होतं I D card, त्याची जागा पोताने घेतली. त्यांच्या डोक्यावर अधिकारासारखी शोभली असती टोपी, पण त्या टोपीची जागा घेतली केसांच्या पुंजक्यांनी. माझ्या सुरकुतलेल्या लोकांनी स्वप्नांनाच गाठी मारल्या, आपल्याच लेकीबाळींना मुरळी केलं, पोरांना पोतराज केलं. हा उदासीन मांगवाडा, शतकोशतकी त्याच्या पाठीवर मर्यायचा गाडा, ही बेलगाम व्यवस्था तिच्या जुलमांचा पाडा. माझ्या लोकांनी वनवन केली, बांधल्या केरसुण्या, विणले तोरण. साला अख्खा जन्म हेच धोरण, केवळ शोषण, शोषण आणि शोषण. मांगवाड्यातून बाहेर पडताना दैववादाच्या कुंचल्यांनी बेरंग झालेली ही हाडामासाची माझी माणसे. एक दिवस येईल त्यांच्याही हातात बेस्टिलचा पडाव, महाडचा चढाव. सापडेल त्यांनाही त्यांचा वोल्टेअर, संपवतील तेही त्यांचा अंधारयुग, डांबतील तेही चौदावा लुईस. तोवर मला कमी करायचं आहे हे वाढलेलं अंतर, तोवर मला कमी करायचं आहे हे वाढलेलं अंतर, मांगवाड्यात पुनर्स्थापित करायचं आहे आंबेडकर.